अरे हे कारभारी.
काय आता चाललंय की आवडतंय की.
अयो बैल का काय सांगायचंय माहितीये का?
हा.
अहो माहेरचं कोण आलं रे आलं की अंधारात काय दिसणार, लाईट नाही काय?
लाईट गेली अहो, तिथं बटन टाका तिथलं जाऊन.
कुठलं खटका होई पण नाही ना, मी कुठं आलो तू माहेरलं कोण आलं की बाकी पाहुणचार नाही हो.
हो. तुम्ही काय करा तिथं पाहुणे पाहुणचार.
काय तुम्हाला सांगू पे काय आज आहे बघा. हा 5 महिन्याची आपली स्वामीनी झाली महत्वाची.
स्वामी. हा.
काय कारभारी?
काय नाही, तिथं काढायचं जावळ.
हा तर मामा आला या आणि मामासाठी तयारी. अय, हे गेलं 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 गेलं, उचल दप्तर तिचं उचल.
मग काय काढ काढ.
ही ही काढ, ही काढ, ही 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 टकूच.
तुमची पोरगी नाही. कुठलं काढायचंच आहे की ठेवते.
हा आणि आता मग लय जोर तयारी चालली अहो.
मग काय तर काम आहे त्यांना पुढं. आपल्यापाशी बसून जमतंय का? लाज गाव पाहुणं लय लांब आलं या.
मग आता अगोदर काय करायचं, जेवायचं आग जेवण करायचं का?
जिल्हा सोडून माणूस आलंय. ना आधी जेवण घेऊ दे तर 11 वाजले.
अग इकडं बोल.
जेवण जेवाय द्यायचं आधी, जेवा आधी सगळीच आणि मग काढू.
असं आहे वय, जेवल्यावर काढायचं वय.
हा जेव.
बर जसं असेल तसं मामा.
हो
अगं महत्वाचं म्हणजे आता काय तुझं लक्ष, भाव लक्ष जास्त आहे.
हो.
भाऊ बसलाय बाहेर, तुम्हाला दाखवतो भाऊ आमचं. दाजी आलं तर या आमचं दाजी, जवळचं दाजी. हे काय आमचं जोडीदार. लाज ना का, लाज ना का म्हटलं. हे काय स्वामींनी इकडे बसली, आई इकडे आई.
नाही टाकलं तर काय फरक पडतो? टाकायचं असलं तुम्हाला तरी टाकू.
परवीन बिन देवा म्हणला पाईप आपलं चॅनल टाकू का हे टाकून
नाही.
आम्ही टाकून द्यायचं हे करून.
दाजी चला की, चला की.
आता आता झालं योग्य.
हे आमचं दाजी,
आता बसायचं
आणि ही जागा असं
पुढं
कार्यक्रम काय असला बसाय उठायला पातळ कॉन्क्रीट टाकून करेल.
दाजी ही पाहून आलं आलं, हे पाहून आमचं आलं.
त्याला काय जाडची गरज.
गेला.
पातळ घ्यायचं.
आधी काय करायचे, टिकले टाका.
हो, तिकडे टिकल्या टाकून.
टिकले टाकून जिथं खड्डा आहे तिथं मुरून टाकायचा, खोपटायचा, ते लेवल करून
हो हो, एक दिवस टिकल्या टाकून घेणार आहे ती.
काय म्हणते आई?
बारक्या बारक्या टाकायच्या जाडी नाही.
हो हो,
काय नाही.
झाली का तयारी?
असे बरं चला जायचं.
कुठवर आली, काय आली, कशी आली?
राम राम.
चला चला दाजी, दाजी नवरीचे मामा पडलास तू. चला की, चला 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 चला.
चला चला, मला लय
हा चालायचं माणसाचं काम धम. चला या.
झालं झालं बस. हो काही बेडशीट टाका तिथं नेऊन झालं.
बर मी काय म्हणतोय, बटन ठेवून टाकून ये की.
काय पाय दुखतोय मी.
होय ग, ये ये ये.
ठीक आहे
<laughs> मामा मामा छत्रपती. आता स्वामिनीचे मामा बसा.
काय व्हिडिओ व्हिडिओ तसं काढायचं नाही.
मामा अजिबात नाही.
पाठवायचा नाही का?
अहो, आम्हाला बी दिसलं पाहिजे पुढं मामा आलत.
नको.
तसं असतं, तसं नसतं काय दाजी, लाजायचं नाही.
नको, तसलं काय टाकायचं.
काय नाही. अहो, तुम्हाला लांबच पाठवतो. ही व्हिडिओ कमीत कमी 2-3 लाखात पोचला पाहिजे मामाचा चेहरा. दुधीबाईकर महत्वाचं, दुधीबाईकर पाहुणी रावळी सगळ्यांनी पाठवायचं.
ए, येडगत करायचं.
लय पाहुणे ते आमची तुम्ही बघा, ओळखता का तुम्ही ह्यांना दाजीला? राम राम दाजी, महत्वाचं.
बघ कोणाचा आहे, थांबा, कोण आहे?
टायमिंग झाला जेवायचा.
कोण आहे ती कोण आहे तर?
बोला की तुम्ही कोण आहे?
मला वाटतं दुसरंच कोणतरी पुढं बोलताय.
म्हणजे व्हिडिओ कॉल केलाय म्हणायचं मी. असं द्या, हे दाजी आमचं जवळच दाजी इथं हाय बरं जण दुधीबाई करांना सगळ्यांना माहिती. एक तुम्हाला सांगतो की बघा की कारभारणीची किती धावपळ चालली आहे.
आज ती करायचं नाही.
अहो का माहिती माणसाला तुमचं काय
नाही, असू दे की करू. ती म्हणते अगोदर जेवण करा, तुम्हाला उशीर झालाय ना, काय मग तुमच्या मागा ती.
टायमिंग परत जेवण.
आणि जेवणापाशी काय नव्हतं ती काय येडे.
नाही काय नाही हो, पाहुणचार.
नाही, जेवणापाशी काय होत?
अहो दाजी, पाहुणचार मामाचा करा लागतो, मामा रुसला नाही पाहिजे.
लिंबू कुठं टाकलं काय
तसं नाही, जेवणापाशी नव्हतं काय, शास्त्राचं नको काय.
शास्त्र काय म्हणतो? शास्त्र काय म्हणतं? हा? शास्त्र काय म्हणतं?
झालं महत्वाचं, मी 4 दिवस घरी, माझं झाले टकोर फेडले.
हा ये उरक आहे. चालायचं चालायचं इकडं तिकडं. पेरणी झाली का सगळी?
अहो, पेरणी नाही, 60-70 हजार रुपये ते ह्यालाच लागते, ते ऊसाची ह्याला आहे ते वैताग आला.
हा बाला, हा बाला मिठात लागतं असं. हा बा, उठता का? उठा की. थांबा एक मिनिट. आबाच ले राडा, काय करायचं, सेवा करा केली चांगली. काय हो आबा, ताटली कुठे या? थांबा, अगोदर आबाला जेवाय द्यावायचं, आबाला जेवाय घालायचं. होय आबा, मग काय जेवला होय तुम्ही? हा चेअर पोटभर जेवा. हा सगळं नाही लागलं असं घ्या की परत ताटलीत बसणार नाही. हम्म. उठा उठा उठा, पाणी आहे का? हा बसा मांडी घालून. काला करून देऊ होय? हा दमान जेवा. असं, चल.
लिंबू आणता का जाऊन?
हा स्वराशात एक लिंबू होतं की.
कुठं लिंबू ग?
कुठे आहे लिंबू?
बघ इचर तिला.
तिने कुठं ठेवलं काय माहिती लिंबू. ये घेऊन पळ.
इचर तिला, होतं मोठं लिंबू. कुठे लिंबू? बरं बरं, आलो घेऊन. चला, महत्वाचा आबाला दिलं जेवायला. हा का हो मामा? अहो तुमची एंट्री पहिल्यांदाच घेतली. आणि मग काय, अहो तुमची नाही घ्यायची तर कुणाची घ्यायची? हा काय म्हणताय? अहो हे आमचं मामा लांबून आलतंय म्हणलं का तुम्हाला, तातनगिरी तिथून आलतंय हे का नाही? मग काय म्हणताय, बरं आहे का? बसा, आलो मी. चल लिंबू घेऊन येतो पहिलं.